नमस्कार, मी वैद्य सुवर्णा बोरुडे. आज आपण बघूयात मासिक पाळीच्या काळात पोटात कमरेत दुखत असेल तर काय करायला पाहिजे. स्त्रियांचे शरीर व पुरुषांचे शरीर यांच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक असतो, तो म्हणजे स्त्रियांच्या शरीरात आर्तवह संस्था नावाची एक सिस्टीम असते. तिचा मुख्य घटक आहे गर्भाशय. ही संस्था स्त्रियांच्या वेगवेगळ्या शारीरिक अवस्था सुरळीतपणे पार पडण्यासाठी मदत करत असते. मुलगी जेव्हा बारा तेरा वर्षांची होते तेव्हा तिच्या शरीरात रजप्रवर्तन होते. ही प्रक्रिया म्हणजे दर अठ्ठावीस ते पस्तीस दिवसांनी होते व तीन ते पाच दिवसपर्यंत चालते. ही घटना घडत असताना गर्भाशयाच्या आतील अस्तर शरीरातील दुष्ट दोष दूषित रक्ताच्या माध्यमाने गर्भाशयाच्या बाहेर पडत असतात व शरीराची शुद्धी करत असतात. या वेळेला गर्भाशयाचे स्वाभाविकपणे आकुंचन होते, त्यामुळे अल्प प्रमाणात पोटात दुखणे हे स्वाभाविक आहे. परंतु जर पोटात कमरेत जास्त दुखत असेल व रोजचे व्यवहार करणेही अशक्य होत असेल तर काय करायला पाहिजे हे इथे आपण आज बघूयात. एखाद्या गोष्टीची पूर्वतयारी केली तर ती गोष्ट निश्चितच चांगली होते. म्हणूनच मासिक पाळी व्यवस्थित येण्यासाठी काही गोष्टी या करायला पाहिजेत. म्हणजे मुलींना बारा तेराव्या वर्षी होईपर्यंत त्यांना घरचे ताजे बनवलेले पौष्टिक अन्न द्यायला पाहिजे. तसेच त्यांना शारीरिक व बौद्धिक जास्तीचा ताण देऊ नये, अन्यथा तो देणे टाळावे. आपण या वयात मुलांना वेगवेगळे क्लासेस लावून देतो, खेळाचे, अभ्यासाचे, छंदांचे, परंतु ते त्यांना झेपत तर आहेत ना याची एकदा खात्री करावी. किंवा कधी कधी अभ्यास खूप करायचा म्हणून शारीरिक हालचाल अजिबात होत नाही, त्यामुळे शरीरातील वाताचे चलनवलन कमी होते, कफाचे प्रमाण वाढते, त्यामुळे रजस्रावाच्या गाठी बनतात आणि त्या बाहेर टाकण्यासाठी गर्भाशयाला जास्त प्रमाणात आकुंचन करावे लागते. अशा वेळेला पोट हे जास्त दुखते. म्हणून अशा वेळेला थोडासा शारीरिक हालचाली वाढवाव्यात. सूर्यनमस्कारासारखे व्यायाम करू शकतो. आणखी काही आसने आपण करू शकतो, जसे की पवनमुक्तासन, शलभासन. या ठिकाणी आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक पाळीच्या काळात मुलींना विश्रांती देणे. या काळात जर मुलींचे खेळणे, इतर दगदगीचे कामे जर खूप होत असतील तर त्यांना कंपल्सरी विश्रांती द्यावी, कारण ही प्रक्रिया घडत असताना विश्रांती दिली गेली नाही तर करता करविता जो अपान वायू आहे तो विगुण होतो व त्याचे गर्भाशयावर गंभीर स्वरूपाचे परिणाम होतात. पाळीच्या काळात जर पोटात कमरेत जास्त दुखत असेल तर इतर शारीरिक विकृतींचाही साकल्याने विचार करावा लागतो, जसे की फायब्रॉइड्स, एंडोमेट्रिओसिस, ॲडिनोमायोसिस, सेप्टम. तर ह्या विकृती होण्यामागे आपल्या कोणत्या चुकीचा आहार विहार कारणीभूत आहे हे तपासून बघावे. उदाहरणार्थ जंक फूड, अतिमसालेदार अन्न, चीज, पनीर यांचा वारंवार उपयोग करतोय का, रात्रीचे जागरण होते का, दिवसा जास्त झोपले जाते का, हे तपासून पाहावे. आता काही घरगुती उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते.
जसे की तीळ तेल कोमट करून त्याचा पोटाला हलक्या हाताने मसाज करावा व पोट थोडेसे शेकावे. पोटात कमरेत जर जास्त दुखत असेल तर चातुर्बीज म्हणजे तीळ, मेथी, ओवा, अहळीव ह्या चार गोष्टी आपण हलक्या भाजून जेवणापूर्वी चावून चावून खाव्यात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या जवळच्या आयुर्वेद चिकित्सकाकडे जाऊन बस्ती हे पंचकर्म पाळीच्या काही दिवस आधी करून घ्यावे. त्याचा पाळीच्या दुखण्यांमध्ये खूप जास्त चांगला फायदा होतो. धन्यवाद.